तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू आधुनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतीला जोड व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांच्या व मुलाखती व मार्गदर्शन मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर हे बघू शकता, इकडे शेती जोड व्यवसाय, दुग्ध व्यवसाय, इकडे शेळीपालन. तर आपण यांना विचारणार आहोत, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता काय?
हो, नाव तुकाराम शेषराव निराशे.
बरं, तर आता दुग्ध व्यवसायाचा तर आपण एकदा व्हिडिओ बनवला आणि तुमचं हे आहे, तर हे शेळीपालन कधी सुरू केलं?
हे झाले वरी समजा अं, वरी झाल्या झाल्या झाले.
वरीस का?
हा.
बरं, तर किती शेळ्यापासून सुरुवात केली?
हे दोन शेळ्यापासून, दोन पाठीपासून.
दोन पाठीपासून?
हा.
बरं, पाठी
ही दोन होता.
कोणत्या?
ही एक आणि ही एक. ही ही ही.
ही एक अन ही एक अन ही एक. बरं, तर ते इलेल्या आणल्या होत्या का अश बारीक बारीक.
नाही नाही, बारीक बारीक पाठी आली आहे. बारीक.
मग तुमच्या इथे किती पिल्ले दिले तिने?
एकीनं दोन दिले, एकीनं एक दिलं.
असं का?
आणि आणि ती मा पार्टी घेतली होती, तिनं तीन दिले.
असं का?
हा, हिनं दोन दिले.
बर, तर आता एकूण किती भांडवल आहे आता?
हा. आठ पिल्ली आहेत आणि चार शेळ्या आहेत.
हां, बरं, म्हणजे हे आपलं शेती जोड व्यवसाय करत करत.
हा. हे करत कर, हे काय नाही खात होता कुटी बिटी काही.
बरं, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे कुट्टी अशी केलेली आहे. आज ते बघू शकता तिकडं कशा प्रकारे कुट्टी शेळी खात आहे. आपण म्हणतो की बा शेळीला बारा मिसळचा चाराच लागते, तशा प्रकारे काही नाही. आपण जर कुट्टी मशीनमधून चारा काढला तर जनावराचा उरलेला ते पण खातं. तिकडं बघू शकता म्हैशी आणि त्यांचा उरलेला चारा या शेळीपालन याच्यावर होती. तर मला सांगा, हे तुम्हाला या शेळ्याचं नियोजन कसं करता सकाळपासून?
काही नाही, जरासं घे सकाळी खुराक ठेवतो आणि जरासं उगं काहीतरी फे- सोडतो आणि पुन्हा आणून टाकून देतो खायला.
हां, बरं,
हो, कडवळ काही बी हे आलं ते.
आणि याला बाहेर चारायला सोडता वगैरे?
नाही नाही, चरायला नाही काय नाही, उगाच जरासं काहीतरी फिरतो फिरतो आणि त्यात कोंडून टाकतो.
म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला काम नाही त्यावेळेस, नाही तर याच्यात.
हो, नाही तर गरजच नाही, याला सोडायचीच गरज नाही.
बरं, तर हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, एवढी जागा यांच्यासाठी मोकळं मुक्त संचार आहे की नाही, मुक्त.
हो हो.
तर याच्या एवढ्या हिंडून पाय मोकळे होतात याचे.
ती लई चांगली आहे बकेट, बकेट शिंगा.
बरं बरं, हे यांचा हे होय का खुराक?
हो, बकेट हे मिल चार्ज आहे.
हां, बरं,
ही ही. त्याला लई ढेप बीप काय न खाणारी शेळी खाते त्याला.
ये ना का?
हो, ढेप जे खात नाही म्हणतात ना, हे जर टाकलं तर यांना यांना ढेप खाते शंभर टक्के.
बरं, हां हां हां, बरं, हां.
हो, पावडर आहे.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, याच्यामुळं हे असं पावडर आहे,
ढेपीमध्ये बसून चारा.
तर याच्यामुळं ढेप खाते का?
हो.
बरं बरं, किती द्यायचं हे?
अं, एक एक मग आहे. हो, एक एक टाकायचं ह्याच्यात, एका किलो मध्ये एक टाकायचं हे.
एक हे मग ढेपीत.
हो, पावडर आहे, मस्त खातात असं.
बरं बरं, असं.
लई खातात.
हां, आता जगलेली आता.
खातात खातात, हिला वासाला गरज आहे.
हां.
हम्म हे भाई.
हं, हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, कशा प्रकारे येऊन हे पीठ खात आहेत.
याला लई आवड आहे याची.
हां हां.
हा, लई ढेप लई खातात याला. याला तर ढेप खायला, एरी ढेप खात नाही का?
म्हणून तन बरं बरं
यालाच खातात.
बरं. तर अशा प्रकारे बघू शकता पिल्ल्याचं नियोजन कसे आहे कॅरेटमध्ये, कमी खर्चामध्ये, अ, एकदम कमी खर्चामध्ये हे केलेलं आहे शेड अशा प्रकारे. आ, ही वीट आहे का चाटण वीट?
हो हो, साठली झाली आता, खतम झाली.
बरं बरं. अ, ही कितीला आणली बरं?
हे एकशे तीस रुपयाला आणली.
बरं. हिचा काय फायदा होते सांगले तुम्हाला?
हे आता रोग काही होत नाही, काय नाही, चारा दुसरी खात राहते.
हां.
हो. त्याच्यात काही खूप आहे म्हणा, काय काय.
बरं बरं.
हम्म.
त्यात विटॅमिन कॅल्शियम आहे की नाही?
हो हो.
बरं. आणि दुसरा चारा काय ठेवता काय आहे?
मेथी गवत.
मेथी गवत आहे का?
हो, मेथी गवत टाकलं हे का.
बरं
खात राहतात मेथी गवत, कुट्टी, कडोळ, गजरा गवत.
बरं बरं. तर आता शेळीपालनात तुम्ही पहिल्यांदा किती भांडवल गुंतवलं होतं?
पहिल्यांदा काय नऊ दोनच आणली होती, नऊ हजार दोन.
दोन, हां, नऊ हजार.
हो, पुन्हा ही साडेआठ हजाराला आणली आरती, तिने तीन दिले.
बरं, म्हणजे सोळा हजार रुपये, सतरा.
हो, सोळा आणि ते आता ते पंधरा हजार रुपयाची दोन आणली.
बरं, म्हणजे तीस हजार गुंतवले आणि एवढं भांडवल आता तुमचं आहे की नाही?
बस बस. हो.
यात बोकडे किती आता?
बोकडी दोनच होतं, पाठीत जास्त आहे.
बरं बरं. म्हणजे आता तुमची वाढ होतेच ना.
हो, तसे.
बरं. तर आणखी दोन चार महिन्यानं तुमचं प पैसे हे हे पाठी झाल्यावर शिल्लक आहे की?
शिल्लक हो.
बरं बरं. आता हे असं बंदिस्त पा पालन करताना काय अडचणी, रोगराई?
काही अडचणी नाही, काय ज- खाया टाकायचं झालं काम.
हं. बरं बरं
आपलं काम करून हे होते, खात राहतात.
बरं. तर बघू शकता शेतकरी पुत्रांनो, असं तुम्ही बंदिस्त पण कमी खर्चात शेळीपालन करू शकता. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.